नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
अहमदनगर शहरात काय चालले आहे आणि पुढे काय घडणार याबाबत कोणीच सांगू शकत नाही. कारण नुकतीच शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दिशेने मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रोडवर गोळीबाराची घटना घडली. मात्र कोतवाली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत गोळीबार करणाऱ्यास ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक माहिती अशी, शहरातील माळीवाडा वेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दिशेने मार्केट यार्डकडे जाणाऱ्या रोडवर गोळीबाराची घटना घडली असून या प्रकरणी कोतवाली पोलिसांच्या सतर्कतेने आरोपीस लगेच ताब्यात घेण्याची कारवाई झाल्याने मोठा अंत टळला आहे. अचानक गोळीबार झाल्याने या आवाजाने या भागात चांगलीच धावपळ उडाली होती. बुधवारी 5:30 ते 5:45च्या सुमारास ही घटना घडली असून कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना याबाबत माहिती समजताच परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन काही क्षणात त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत एका आरोपीला ताब्यात घेतले आहे. नेमकी घटना कशामुळे झाली यावर आता पोलीस तपास करत असून ही घटना घडल्यामुळे या परिसरात बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. कोतवाली पोलीस त्या व्यक्तीची अधिक चौकशी करत आहेत.
डॉक्टर प्रदीप कुपेरे, मी नवोदय हॉस्पिटल तारकपूर येथे प्रॅक्टिस करतो. आज मी ऑपरेशनसाठी आणि माझी तारीख होती त्याच्यासाठी आलेलो होतो. त्याच्यानंतर ऑपरेशन संपल्यानंतर माझ्याबरोबरचे माझे जे हे आहेत सिराजभाई, सिराज खान, त्यांना तारखेबद्दल येण्यासाठी मी भेटलो. त्यावेळी हा मुलगा तिथे आला आणि त्याने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्यांच्यावरती बंदूक चालवली. दैवयोगाने ती व्यवस्थितपणे त्याच्या उद्देशाप्रमाणे झाली नाही, त्याच्यामुळे आज त्यांचे प्राण वाचले. मला हे सांगताना खूप वाईट वाटते.